छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यामध्ये 2-3 गावं सुरती हुरड्यासाठी फार फेमस आहेत. या ठिकाणाहून महाराष्ट्रातच नव्हे इतर राज्यात पण दररोज Surati hurada पार्सल केला जातो आणि या सुरती हुरड्याची सर्वात जास्त पार्सल करणारे एक शेतकरी माझ्या बाजूला आहेत आणि ते म्हणजे अण्णासाहेब शिंदे. अण्णासाहेब नमस्कार.
नमस्कार.
कसा आहे यावर्षीचा सीझन?
या वर्षीचा सीझन थंडी चांगली असल्यामुळे खूप जोरात सीझन यावर्षी, जोरात एकदम.
हां, एकदम जोरात आहे.
हो, थंडीमुळे खूप जोरात जास्त झाल्यामुळं खूप माल खराब झाला, सीझन कमी राहिला मागच्या वर्षी.
गेल्या गेल्या वर्षी पाऊस जास्त झाला होता, खराब झाला होता. आता दररोज किती हुरडा पाठवता तुम्ही?
आता एक 1200 ते 1400 1500 किलोपर्यंत दररोज हुरडा पाठवतो आम्ही बाहेर.
दररोज कुठं कुठं पाठवताय?
हो, आम्ही पुण्याला पाठवतो मेहेर रिट्रीटला. आमच्याकडे जो नंबर 1 क्वालिटीचा माल निघतो तो आम्ही मेहेर रिट्रीटला पुण्याला पाठवतो.
हां, कुठे आहे ते?
मेहेर आहे उरुळी कांचनला आहे, आपला पुन्हा सोलापूर रोडवर यवत.
ते काय करतात? हुरडा पार्टी का?
त्यांची हुरडा पार्टी असते.
बरं, ठीक आहे. त्यांना किती जात असेल?
त्यांना रोजचा आमचा 100-120 किलो माल जातो मेहेर रिट्रीटला.
बर,
तिथून कल्पतरू बाग आहे थेऊरला, ते पण आमच्याकडे एक नंबर क्वालिटीचा हुरडा आम्ही कल्पतरू बाग थेऊरला पाठवतो.
हां. मग अशा हुरडा पार्ट्या अनेक ठिकाणी आहेत, नगरमध्ये आहेत, पुण्यामध्ये आहेत, सोलापूरला आहेत, सगळीकडे जातो का?
हो, सगळीकडे सगळीकडे जातो.
सगळीकडे जातो.
अमरावतीला पण जातो. दीपक देवचंद आप्पा म्हणून आहे, ते एक नंबर क्वालिटीचा माल विकतात आमचावाला.
हां, आता हे तुमचा जो समोरचा जो हुरडा आहे हा एक नंबरच आहे क्वालिटी.
हां, हो, एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
हां, एक क्वालिटी नंबर क्वालिटी म्हणजे कशी समजायची सांगा बरं जरा.
हे एक नंबर क्वालिटी म्हणजे हा हातावर मळणी केलेला हुरडा म्हणजे एक नंबर क्वालिटीचा. आणि याच्यामध्ये जो 5-10% जो कन्सल बाकी असतो तो नंबर 2 क्वालिटीचा,
हां, बरं, म्हणजे मळला जात नाही तो.
मळला जात नाही तो.
म्हणजे आता हे तुमचं हुरड्याचं कणीस आहे. हां हां हां
हा, याच्यातले जे 90% दाणे निघतात हा एक नंबर क्वालिटीचा. याच्यात 5-10% जे दाणे बाकी राहतात तो नंबर 2 क्वालिटीचा माल.
हां. हा Surati hurada विक्रीचा जो तो व्यवसाय आहे तर तो तुम्ही किती वर्षापासून करताय?
हा, हा जवळपास आता 34 ते 35 वर्ष होऊ लागले. हे आमचे वडील होते ना, वडिलांना हा हुरडा आणला होता आमच्याकडे हे 2-3 गावामध्ये हुरडा वडिलांना सुरुवात केली, पण आता वडील जाऊन एक 10 महिने झाले आता.
हां, म्हणजे तुमच्या वडिलांनी सुरुवात केलेली आहे म्हणजे. बर, Surati hurada प्रसिद्ध करण्यामध्ये तुमच्या वडिलाचाच हात आहे मुळे
सुरुवात वडिलाची, हा हो, वडिलाचा आणि आमचे चुलते, चुलते आणि वडील.
चुलते. आपण जिथं ज्या जागेवर बसलो तर तो छत्रपती संभाजीनगर पुणे रोड आहे आणि या रोडवर बरेचसे किरकोळ विक्री करणारे शेतकरी पण आहेत.
हा, हो बरोबर. हा, छोटे छोटे डेपो आहे.
मग तुम्ही किरकोळ विक्री करत नाही?
नाही, आम्ही किरकोळ नाही, आम्ही होलसेल फक्त.
महाराष्ट्राच्या बाहेर कुठे जातो का?
महाराष्ट्रात गुलबर्गा, कर्नाटका, विजापूर, हैदराबाद.
कर्नाटका, विजापूर. सुरुवातीपासून सांगा, हुरडा तयार करण्याची जी प्रक्रिया आहे की कधी म्हणजे लागवड कधी होते, त्याच्यानंतर सीझन कधी सुरू होतो आणि त्यानंतर ही हुरडा तयार कसा केला जातो?
हा, 5 ऑगस्टला पेरणी चालू होती.
हां,
1 ऑगस्ट ते 5 ऑगस्ट आमचा पहिला लॉट घेतो आम्ही.
बरं, मग
पहिला लॉट. त्याच्यानंतर 15-15 दिवसाचे सगळे लॉट असतात आमचे.
पेरणीचे टप्पे करता
हा, काही 5 दिवसाचे, काही 20 दिवसाचे असे लॉट टाकतात.
झालं तर
सारखं 15-15 दिवसाचे लॉट टाकायचे.
कशामुळं?
मग तो निघायला पण स्टेप बाय स्टेप निघतो ना. हो, आणि एकदा चालू झाल्यानंतर 3.5-4 महिने सीझन चालतं.
ही कोणती वाण कोणता?
ही सुरती वाण आहे, सुरती.
सुरती वाण म्हणतात त्याला, म्हणजे गोड लागतो खायला,
हो, याला सुरती वाण. गोड लागतो आणि मऊ असतो, सॉफ्ट असतो एकदम.
सॉफ्ट असतो.
हा
साधारणतः एकरी किती निघत असेल हे?
सर, याचं काय झालं माहिती आहे का, आमच्याकडे 34-35 वर्षापासून आम्ही करतो हुरडा, आणि आमचे जे जमिनीतले जे कंटेन आहे ते आमचे संपले, त्याच्यामुळं आम्हाला आवरेज याचं कमी भेटतं.
हां हां हां, बर
जसं आम्हाला पूर्वी एका एकरला 10 क्विंटलचा आवरेज भेटायचा, तर आता डायरेक्ट 4 क्विंटलवरती आलं.
बर बर.
तर
आता तुमचा 3.5 महिने सीझन चालतो आणि मग हे ते 3.5 महिन्यामध्ये एकूण किती तुम्ही हुरडा पाठवत असाल बाहेर?
हो, एकूण माझा कमीत कमी 1.5 कोटी रुपयाचा हुरडा पाठवतो मी बाहेर.
1.5 कोट.
हो, आरामशीर.
आणि क्विंटलमध्ये?
क्विंटलमध्ये जरी म्हटलं तर सरासरी रोजचा 1 टन धरा, 3 महिने सीझन चालतो.
हां हां. तुमच्या शेतामध्ये सगळा पिकत नसेल, मग आता काय करता तुम्ही?
नाही, माझा स्वतःचा 40-50 एकर हुरडा स्वतःचा आहे, आणि मग बाई बाकी आजूबाजू शेतकऱ्याचा पण माल विकायचा.
बर. यावर्षी तुमच्याकडे Surati hurada किती एकरवर आहे?
माझ्याकडे समजा 7 एकर आहे.
आतापर्यंत किती विकलाय
आतापर्यंत तरी 15 क्विंटल विकलं.
आणखी किती निघेल?
अजून पण एवढंच निघेल.
आणि किती वर्षापासून घेताय?
10-15 वर्षापासून.
म्हणजे विक्रीची व्यवस्था कशी आहे तुमची?
डायरेक्ट ठोक देत राहतो आम्ही.
कोणाला देता?
त्यांना अण्णासाहेब शिंदे.
एकरी साधारणतः किती पैसे उरतात?
एकरी साधारण तरी 70, 80 ते 90 हजार रुपये होते.
यावर्षी किती एकरवर आहे Surati hurada?
यावर चालू वर्षी 15 एकरवर केलं होतं.
किती वर्षापासून करताय?
मला तरी साधारणतः 10 ते 15 वर्ष झाली चालू वर्षी.
आणि एकरी किती हुरडा निघत असेल?
एकरी हवामानावर आहे ना.
हां,
गेल्या वर्षी समजा पावसाने खराब झाले, चालू वर्षी थोडं बरं आहे हवामान.
किती निघाल तरी अंदाज तुमचा एकरी?
6 ते 7 क्विंटल वर्षी बरे आहे तरी भाव समजा तर 70 ते 80 हजार रुपये उरते. गेल्या वर्षी तर काय नाही, 30 ते 40 हजार रुपये राहिले समजा गेल्या वर्षीच्या तुलनेत.
पाऊस जास्त होता.
हा, पावसानं पुरं खराब झालं होतं.
हां, आणि विक्री स्वतः विकता का?
स्वतः म्हणजे इथं होलसेल इथं बी देतो, अण्णासाहेब शिंदे यांच्याकडे इथं दहीगाव बंगल्यावर इथं आणून देतो.
साधारणतः भाव कसे कसे ठरतात हे?
याचं काय माहिती आहे का सर, थंडी चांगली असल्यामुळे ह्या वर्षी 300 रुपयाचेच बाजार सापडले आम्हाला होलसेलचे.
हां, होलसेलचे.
हो, किरकोळमध्ये 400 रुपये विकतात आता रोडवर बस.
आणि मग किरकोळमध्ये कितीला विक्री जात असेल? जास्त दिवस टिकत नाही ना?
फक्त 2 दिवस टिकतो सर.
फक्त 2 दिवस.
आपण आज माल तयार केलेला परवा संध्याकाळपर्यंत आज संपायलाच पाहिजे.
हे जे जे पॅकिंग आहे ते पॅकिंग कशी असते याची करता तुम्ही?
याची आम्ही होलसेलचं करतो, त्याच्यामुळे आम्ही 5 किलोची पॅकिंग करतो याची.
5 किलोची म्हणजे आधी पन्नी पॅकिंग करता का?
हां, पन्नी पॅकिंग 5 किलोची, नंतर पोतेमध्ये पॅक करतो त्याला.
पोत्यामध्ये पॅक करता.
हो,
आणि मग ट्रान्सपोर्ट कसं पाठवता तुम्ही?
तुमचं मन मंदिर न जातो अमरावतीला, दीपक आप्पाला ड्रायव्हर, श्रेयस ड्रायव्हर्सला जातो बघा, मेहर रिट्रीट, दरेकरवाडा, नेचर नेश, कल्पतरू, यवत 24, देसाई बंधू आंब्यावाले यांना आम्ही श्रेयस ड्रायव्हर्सना पाठवतो मध्ये.
ट्रॅव्हल्सने? हां हां हां, बर, हां. बरं, आता काही हुरडा पार्टी करणारे लोक जे असतात ते पण काय कंस घेऊन जात असतील ना?
हां, हो, कंस पण जातो ना घेऊन.
मग कंसाचे काय भाव असतात तसं?
कंस साधारणतः 180 ते 200 रुपयापर्यंत कणसाचे भाव भेटतात.
कोण हुरडा मागवायचा असेल तर काय पद्धत आहे, म्हणजे कसं कॉन्टॅक्ट केला पाहिजे?
नाही, मला समजा तुम्हाला हुरडा पार्टीसाठी पाहिजे असेल तर एक मला एक दिवस अगोदर कळवलं तर मग मी सगळा माल स्वतःचा काही बाहेरचा काही असं जमा करून कंस दाणे पाहिजे असले दाणे, कंस पाहिजे असले कंस.
हां हां, कंस देता. तुमच्या भागामध्ये कोणती कोणती गाव आहेत की प्रसिद्ध आहेत ह्या हुरड्यासाठी?
आमच्या भागामध्ये नरसापुर, सारंगपुर, पेंडापूर, पदमपूर हे 4 गाव प्रसिद्ध आहे.
हां, पण बाकीकडे लावतात वाटतं ना,
लावायला लागल्या थोडं थोडं, बाकी सगळे शेतकरी बाकी गावाला पण लावायला लागले हुरडा.
पण ती क्वालिटी येते का?
नाही, जी क्वालिटी नरसापुर सारंगपूरची ती क्वालिटी येत नाही सर बाहेरची.
हां, नाही येत.
पेंडापूर, पदमपूर, नरसापुर, सारंगपुर हे 4 गावाची एक नंबर क्वालिटी.
परत आता सोलापूर नंतर नगर आणि पुणेमध्ये खूप हुरडा पार्टी चालतात, मग ते पण ते
हो चालतात, पण हुरडा सगळा नरसापुर सारंगपूरचाच.
तिथं उत्पादन होत नाही.
नाही होत, नाही होत, होतं उत्पन्न होतं, पण जी आमची चव आहे नरसापुर सारंगपूरची क्वालिटी, ती चव तिकडं नाही येत सोलापूर भागात नाही.
हां हां, नाही येत. आता हे Surati hurada दरवर्षी तुमच्या शेतामध्ये घेता, लावता, जे बियाणं आहे स्पेशल बियाणं आहे, मार्केटमध्ये मिळत नाही.
हो हो हो, स्पेशल बियाणं नाही मार्केटमध्ये मिळत.
मग हे कसं बियाणं कुठं उपलब्ध करायचं असेल तर कसं करायचं?
याचं सर काय माहिती का, आमच्या भागामध्ये जवळपास आजूबाजूला सगळीकडे हुरड्याची लागवड असल्यामुळं आमच्याकडचं बियाणं एक नंबर तयार होतं. कारण आजूबाजूला जेवारी नसते.
बर, हां
जर आजूबाजूला जेवारी जर असेल तर याचं रूपांतर पोलनमध्ये होतं, त्याच्यामुळे ते बियाणं वेगळी जात तयार होती, त्याच्यामुळे ते बियाणं खराब होतं.
हां, वेगळी जात तयार होते. हां हां,
त्याच्यामुळे आमच्याकडचं बियाणं म्हणजे एक नंबर क्वालिटीचं बियाणं आमच्याकडे तयार होतं.
मग तुम्ही ते बियाणं पण विकता का तुम्ही?
हा, विकतो ना त्याचं बियाणं पण साधारणतः 1000 रुपये किलो असतं
काय साधारणतः भाव काय असतात आणि कधी मिळतं ते?
एप्रिल मे मध्ये.
एप्रिल मेमध्ये लोक घेऊन जातात, म्हणजे पाऊस पडला की लावतात.
हो, घेऊन जातो.
सगळ्या काळ्या जमिनी येतात, प्युअर काळ्या जमिनी येतात.
हो, प्युअर काळे जमीन. हो,
मग त्याला वरून पाणी देता का कोरडवाहूच आहे?
हे बघा सर, जर पाऊस चांगला झाला तर याला हुरड्याला म्हणजे एक जेवारीची एक प्रकारची, याला पाण्याची गरज पडत नाही.
हां हां हां, ज्वारी जमीन, ज्वारीच आहे. हां हां
आणि जर पाणी जर असेल तर ॲव्हरेज वाढतं आणि मालाची क्वालिटी, गोडी दोन्ही पण वाढतं.
हां.